नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवलेली आहे खेकडा भजी. तर खेकडा भजी ही अशासाठी म्हटले, आकार पण बघा त्याचा असा वाकडा तिकडा झालेला आहे, पाय आलेत त्याला खेकड्यासारखे आणि मस्त अशी चविष्ट आणि कुरकुरीत झालेली आहे. मोडताना पण आवाज बघा असा कुरकुरीत येतोय. त्याच्याबरोबर ह्या मी मिरच्या तळलेल्या आहेत, ह्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. मुलं आहेत लहान घरात म्हणून मी जास्त तिखट मिरच्या नाही वापरल्या आहेत. त्याच्याबरोबर मी ही सुक्या खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर माझा आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. याच्यासाठी माझा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. ही रेसिपी जर आवडली असेल तर, माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि भजी हा असा एक पदार्थ आहे की तो ऑल टाईम सगळ्यांचा फेवरेट असतो, सगळ्यांचाच, हो ना. तर चला तर मग आपण आता सुरुवात करूया. कांदा भजी कशी बनवली आहे मी खेकड्यासारखी, तर तुम्हाला मी माझ्या व्हिडिओतून नक्की दाखवणार आहे. तर माझा हा बनवण्याचा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे तो मी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, जेणेकरून हा अशासाठी शेअर करणार आहे, जर तुम्हाला पण वाटत असेल की मला जमत नाही अशी भजी बनवायला, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमची पण ही भजीचं जी कुरकुरीत भजी बनतात बाहेरच्या सारखी, ती पण तुम्हाला नक्की बनवता येतील अशी. तर त्याच्यासाठी बघा मी हे मोठे कांदे घेतलेत, मोठेच घ्यायचेत आपल्याला कांदे, छोटे नाही घ्यायचेत, बारीक कापून घेतलेले आहेत. आता मी त्याला बघा मीठ लावून घेते. मीठ ह्याच्यासाठी लावून घ्यायचंय आणि की ते तुम्हाला आता दिसेल मी. आणि आता हे मीठ लावून घेतलंय, त्याच्यानंतर आता मी हे 10 ते 15 मिनिटासाठी असंच झाकण मारून ठेवणार आहे. बघा का ठेवलंय ते बघा आता. हे बघा 10-15 मिनिटांनी नंतर मी हे बघितलं तर बघा मस्त असं पाणी सुटलंय आणि आपल्याला ह्याच पाण्यामध्ये पीठ मळायचंय सगळं बेसनाचं. ते पाणी आपल्याला एक्स्ट्रा टाकायचं नाहीये, जे कांद्याला पाणी सुटलंय ना त्या कांद्यामध्येच आपल्याला टाकायचंय. आणि त्याच्यामध्ये बघा मी खूपशी अशी कोथिंबीर टाकली आहे. आता हे धने घेतलेत मी, हे भाजलेले धने नाही आहेत, कच्चेच आहेत. ते हाताने असे थोडेसे हे बघा करायचे आणि आतमध्ये टाकायचे. तुम्ही जर भज्यांमध्ये धने टाकत नसाल तर एकदा टाकून बघा, चव एकदम भन्नाट लागते. त्याच्यानंतर आपण हळद घालायची, हळद ही घालावीच लागते. त्याच्यानंतर त्याच्यामुळे कसं आपला कलर पण बघा ह्या मी रेड काश्मीरी लाल तिखट वापरला आहे. हा मी अशासाठी वापरला आहे जेणेकरून ह्याच्यामध्ये तिखटपणा पण असतो आणि कलर बघा, ह्याच्यामुळेच आपल्या भज्यांना व्यवस्थित कलर येणार आहे. तर हे पहिल्यांदा आपल्याला सगळं ह्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी बघा ऑलरेडी दिसतंय त्याच्यामध्ये, कारण मी कांद्याला ऑलरेडी 10-15 मिनटं मीठ लावून ठेवलेलं, त्याच्यामुळे जास्त मला आता पाण्याचा वापर करावा लागणार नाहीये. पीठ जेव्हा हे मी मळणार आहे त्याचं तेव्हा. तर आता मी हे बेसन टाकून घेणार आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा ही तुम्ही खेकडा भजी, तुम्ही जो पण भजी बनवत असाल त्याच्यामध्ये बेसनाचं प्रमाण हे कमी ठेवायचं, त्यामुळेच आपलं हे कुरकुरीत येतं हे स्ट्रक्चर त्याला. नाहीतर काय होतं, जास्त तुम्ही जर बेसन टाकलात ना तर ते असं मऊ राहतात, अशी कुरकुरीत नाही होणार भजी तुमची. तुम्ही कशी बनवतात भजी तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर आता मी काय करणार आहे, पहिल्यांदा सगळीकडे पसरवून घेणार आणि ना ह्याच्यामध्ये मी काय वरून तेल वगैरे टाकलं नाहीये, तरी पण भजी मस्त अशी कुरकुरीत झालेली होती. आता हे बघा सगळं मिक्स करून घेतलं, ह्याच्यात मी पाण्याचा वापर अजिबात नाही केला आहे बघा. एका साईडने मी कढईत तेल ठेवलेलं, मी पहिल्यांदा काय केलं, थोडंसं गॅस जास्त ठेवलेला आणि नंतर कमी केला, मीडियम ठेवला, कारण आता तर मी फास्ट ठेवला ना तर भजी वरून करपणार आणि आतमधून कच्ची राहणार. आणि भजी टाकण्याची पण पद्धत बघा, एकदम मी लांब करून टाकली आहे, एकदम असे गोळे गोळे नाही टाकले. जर गोळे गोळे टाकले असते ना तर कुरकुरीत होणार नाहीत ती आणि मऊ राहणार. तर बघा शक्यतो आपण हे पीठ जास्त ठीक पण ठेवायचं नाही, जास्त पातळ पण नाही करायचं, जसं दाखवलं तसंच करायचं. आणि बघा लांब लांब करून टाकायचं. आणि एका साईडने जेव्हा आपली ही भजी भाजायला येतात ना तेव्हा आपल्याला बरोबर समजतं, कारण त्याच्या बघा आता मी ही पलटी करते बघा, दुसऱ्या साईडने पण थोडीफार गोल्डन ब्राउनिश झाली आहे ना, तर तुम्ही लगेच त्याला पलटी मारायला जाल ना तर ती धाऱ्याला चिकटून तरी येतील, नाही तर कुस्करून तरी जातील. आता बघा ही बघा, आता तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी याला खेकडा भजी का म्हटली ते, तुम्ही पण बघू शकतात, बघताय ना तुम्ही की ते मस्तपैकी अशी खेकड्यासारखी मोठी पण आहेत आणि नुसते त्याला पाय सुटलेत बघा वाकडे तिकडे, आणि मस्त अशी कुरकुरीत दिसतायत आणि झालीच होती कुरकुरीत मस्त एकदम बघा. आणि त्याला बघा बाजूने पण तो कांदा आहे ना त्याला असा काळपट गोल्डन ब्राउनिश कलर आलाय बघा. कोथिंबीर पण बघा एकदम मस्त दिसते टेम्पटिंग त्याच्यामध्ये. आता बाकीची पण भजी मी अशीच टाकून घेणार आहे. टाकण्याची पद्धत बघा आतमध्ये की मस्तपैकी अशी लांब करून टाकलेली आहे, जेणेकरून कुरकुरीतपणा त्याला यायला पाहिजे, तरच तर मजा असते भजी खाण्याची आपल्याला. तर बघा आता अशी करून मी सगळी भजी आता ही तळून घेणार आहे. तर हे बघा आता बघताय ना तुम्ही, मस्त असा ह्या सगळ्या भज्यांना पण मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला. आता ह्या मी तिखट कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडंफार तेल उरणार. आणि जेव्हा मी मिरच्या घेतल्या ना तळायला, ते मधून मी एक काप मारून घेतलेलं होतं, जेणेकरून त्याच्यामध्ये मस्तपैकी मीठ आतमध्ये जाईल म्हणून. आता हे बघा मी तळून घेतले आहेत मस्तपैकी आणि वरून आता मीठ टाकणार आहे त्याच्यावर, जेणेकरून मस्त अशा मिरच्या पण आपल्याला तोंडाला लावायला भारी लागतील. आता हे असं वर खाली करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे मी सुकं खोबरं घेतलंय, आपल्याला चटणी पण पाहिजे ना त्याच्या. आणि मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या का सोलून नाही, सालं काढून नाही घेतले, अशाच घेतल्यात. आणि एव्हरेस्टचा टिक्का लाल मसाला आहे तो पण मी याच्यात वापरणार आहे, त्याच्यामुळे आपली चटणी तिखट पण होणार आणि कलर पण त्याला मस्तपैकी असा लाल लाल येणार आहे बघा. आता थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं, थोडंच टाकायचं आहे, तुम्ही पण थोडंच टाका, नाही तर खारट झालं तर सगळंच बोंबललं. आता बघा मस्तपैकी बघताय ना चटणीचं टेक्स्चर बघा, आपण बाजारातनं जशी आणतो ना चटणी खोबऱ्याची तशीच सेम आहे. तुम्ही पण ही घरात नक्की ट्राय करून बघा. असं काय नाही की भजीच बरोबर, अशी पण खाऊ शकता. बघताय ना किती भारी झाली आहेत आपली. चला चला तर मग बघितलात ना, भारी येत ना एकदम. तुम्हाला पण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की नाही लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोचतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला तर मग या खायला खेकडा भजी माझ्या पद्धतीने मस्त अशी कुरकुरीत चविष्ट. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.